सज्जन हो नमस्कार. Mukti Keertan Mala D B. Satawalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अल्पावधीत आपण या यूट्यूब चॅनलला फार छान प्रतिसाद दिलात, याबद्दल मी ऋणी आहे. आज जे कोण नवीन असतील या चॅनलवर त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आपल्या कॉमेंट्स कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आज खास लोकाग्रहास्तव श्रीमद् भगवद् गीता या अत्यंत लोकप्रिय आणि अमूल्य अशा ग्रंथातले दोन अध्याय वाचून दाखवणार आहे. एकेकाळी अशी पद्धत होती की लहान मुलांना 12वा आणि 15वा असे दोन अध्याय तरी शिकवायचेच. आणि कारण हे अध्याय फार लहान आहेत, फक्त 20-20 श्लोक आहेत. आता ते आपण वाचूया आणि नंतर त्यांचा अर्थ पण वाचूया, <clears throat> त्यांचा अर्थसुद्धा वाचूया. आरंभ करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय श्री परमात्मने नमः. हा अध्याय आहे 12वा. अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. श्रीभगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः. ये त्वक्षरमनिर्देश्यम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलध्रुवं सन्नियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः. क्लेशोऽधिकतरस्तेषामव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते.
ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते. तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसाम्. मय्येव मन आधत्स्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनञ्जय. अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान्. श्रेयो हि ज्ञानमभ्यासात् ज्ञानात् ध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागः त्यागात् शान्तिरनन्तरम्. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहङ्कारः समदुःखसुखः क्षमी. सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर्यो मे भक्तः स मे प्रियः. यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. अनपेक्षशुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारम्भपरित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समः सङ्गविवर्जितः. तुल्यनिन्दास्तुतिर्मौनी सन्तुष्टो येन केनचित् अनिकेतस्थिरमतिर्भक्तिमान् मे प्रियो नरः. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्दधाना मत्परमा भक्तास्तेऽतीव मे प्रियाः. इति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. हरये नमः. <clears throat> आता आपण 15वा अध्याय वाचणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री परमात्मने नमः. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा. ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः. द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्त्यमूढाः पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः. गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च. अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं. विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं. यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं. यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा. पुष्णामि चौषधीः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः.
अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधम्. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद् वेदविदेव चाहम्. द्वाविमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च. क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्युदाहृतः. यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. यस्मात्क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः. अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. यो मामेव मसम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद्भजति मां सर्वभावेन भारत. इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ. एतद्बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. ॐ तत्सत् इति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः. हरये नमः. आता आपण 12वा आणि 15वा या दोन्ही अध्यायांचा अर्थसुद्धा बघूया. अध्याय 12वा. अर्जुन म्हणाला, ह्याप्रमाणे नेहमी युक्त होऊन जे भक्त तुझं विश्वरूपाचं म्हणजे सगुण ब्रह्माचं भजन करतात आणि जे अव्यक्त अक्षराची <clears throat> म्हणजे निर्गुण ब्रह्माची उपासना करतात, यापैकी उत्तम योगवेत्ते कोण? भगवान म्हणाले, जे माझ्या ठाई मन लावून नेहमी युक्त म्हणजे स्थिरचित्त होतात, परमश्रद्धेनं माझी उपासना करतात, ते मला श्रेष्ठ योगी वाटतात. <clears throat> पण जे <clears throat> इंद्रियांचं संयमन करून सर्वत्र समबुद्धी ठेवून सगळ्या प्राणीमात्रांचं हित करण्याबद्दल तत्पर होऊन अनिर्वाच्य, अव्यक्त, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकार्य, अचल आणि नित्य <clears throat> अशा अक्षराची, निर्गुण ब्रह्माची उपासना करतात, ते सुद्धा मलाच प्राप्त होतात.
त्यांचं मन अव्यक्ताच्या ठिकाणी आसक्त झाल्यामुळे त्यांना अधिक क्लेश होतो, कारण देहवान प्राण्यांना अव्यक्ताची गती म्हणजे निष्ठा किंवा उपासना फार कष्टानं प्राप्त होते. पण हे पार्था, जे मननिष्ठ होऊन मला सर्व कर्म अर्पण करतात, अनन्य भावानं माझं ध्यान करतात, भजन करतात, त्या मच्चित्त झालेल्या भक्तांचा मी ह्या मृत्युमय भवसागरातून त्वरित उद्धार करतो. माझ्याच ठाई मन ठेव, माझ्याच ठिकाणी बुद्धी स्थिर कर, म्हणजे देहपातानंतर तू माझ्याच ठाई येऊन राहशील, यात संशय नाही. आणि जर माझ्या ठिकाणी चित्त सुस्थिर ठेवणं <coughs> तुला शक्य होत नसेल तर अभ्यासयोगानं मला प्राप्त करून घेण्याची इच्छा कर. अभ्यास करण्यास सुद्धा तू असमर्थ असशील तर सगळी कर्म मदर्थ म्हणजे मत्प्रीत्यर्थ कर. मदर्थ कर्म केल्यानं सुद्धा तू सिद्धी पावशील. हे सुद्धा म्हणजे मत्प्रीत्यर्थ कर्म तुझ्या हातून होत नसेल तर माझ्या योगाचा आश्रय करून अनन्यभावानं शरण येऊन आणि मनाचा संयम करून सगळ्या कर्मांचा फलांचा त्याग कर. अभ्यासाहून ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानाहून ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानाहून <coughs> सगळ्या कर्मांच्या फलाचा त्याग श्रेष्ठ आहे. त्यागापासून त्वरित शांती प्राप्त होते. सगळ्या भूतांचा द्वेष न करणारा, मित्रभावानं वागणारा, दयाळू, निर्मम म्हणजे ममता शून्य, निरहंकारी म्हणजे अभिमानरहित, सुखदुःखाला सम मानणारा, क्षमाशील, सदा संतुष्ट योगी म्हणजे स्थिरचित्त संयमी, दृढनिश्चयी, माझ्या ठाई मन आणि बुद्धी अर्पण केलेला असा जो माझा भक्त तो मला प्रिय होय. ज्याच्यापासून लोकांना त्रास होत नाही आणि ज्याला लोकांपासून त्रास होत नाही, तसंच हर्ष, क्रोध, भय, उद्वेग <clears throat> यांपासून जो अलिप्त असतो असा भक्त <clears throat> मला प्रिय होय. निस्पृह, शुचिर्भूत, अंतर्बाह्य शुचिर्भूत, दक्ष, उदासीन, खेदरहित, सगळ्या काम्यकर्मांचा त्याग करणारा असा जो माझा भक्त असतो तो मला प्रिय होय.
ज्याला हर्ष नाही, द्वेष नाही, शोक नाही, कांक्षा म्हणजे इच्छा नाही, ज्याने शुभाशुभ कर्माचा म्हणजे पापपुण्याचा त्याग केला आहे <coughs> तो माझा भक्त मला प्रिय होय. शत्रू आणि मित्र, मान आणि अपमान, शीत आणि उष्ण, सुख आणि दुःख ही ज्याला समान झाली, ज्याला कसलीच आसक्ती नाही, <coughs> निंदा आणि स्तुती यांना समान मानणारा, मौनी म्हणजे जे काही मिळेल त्यात संतुष्ट असणारा, घरादाराचा आश्रय न करणारा असा स्थिरबुद्धी भक्तिमान पुरुष मला प्रिय होय. श्रद्धावान आणि मतपरायण होऊन जे या धर्म्यामृताची म्हणजे अमृततुल्य धर्माची उपासना करतात ते भक्त मला अत्यंत प्रिय होय. हा 12व्या अध्यायाचा भक्तियोग नावाच्या अध्यायाचा अर्थ आपण वाचला. आता 15व्या अध्यायाचा अर्थ वाचूया. ज्या वृक्षाचं मूळ वर म्हणजे ब्रह्मामध्ये किंवा परमात्म्यात आणि ज्याच्या शाखा खाली म्हणजे मानवाधिकात असतात, ज्याला अविनाशी म्हणतात <clears throat> आणि वेद ही ज्याची पानं आहेत असा संसाररूप अश्वत्थ वृक्ष जो जाणतो तो तत्ववेत्ता वेदवेत्ता म्हणजे ज्ञानी आहे. सत्व आदी तीन गुणांनी वाढलेल्या आणि शब्दादी पंचविषयांच्या पालवीनं युक्त अशा त्या वृक्षाच्या शाखा देव, मनुष्य, तिर्यक योनीचे जीव खाली आणि वरही पसरलेल्या आहेत आणि त्या वृक्षाची कर्मसंबंधी मुळे खाली मनुष्यलोकात पसरलेली आहेत. या प्रकारचं त्याचं रूप इहलोकी उपलब्ध होत नाही, प्राणीमात्रांना कळत नाही. तसंच त्याचा आदी अंत, प्रतिष्ठा म्हणजे स्थिती ही दिसत नाहीत. असा हा अहम ममता वासना रूप मुळे फार खोल गेलेला अश्वत्थ वृक्ष वैराग्यरूपी शस्त्रानं तोडून टाकावा आणि नंतर या आदिपुरुषापासून ही संसार प्रवृत्ती चालू झाली त्याला मी अनन्य भावानं शरण जातो अशा भावनेनं जिथे गेलो तर पुन्हा परत येणं होत नाही, ते स्थान म्हणजे ब्रह्म शोधून काढावं.
ज्यांचा मानमोह गेला, ज्यांनी विषयासक्तीचा दोष जिंकला, अध्यात्मज्ञानात जे स्थिर झाले, ज्यांच्या सगळ्या कामना अगदी नामशेष झाल्या, सुखदुःखादी द्वंद्वापासून जे मुक्त झाले, ते ज्ञाते पुरुष त्या अविनाशी पदाला पोहोचतातच. त्या पदाला सूर्य, चंद्र किंवा अग्नी प्रकाशित करत नाही. जेथे गेलं असता योगी परतून येत नाहीत, ते माझं परमपद होय. माझाच सनातन अंश मनुष्यलोकी जीवाचं रूप धारण करतो. प्रकृतीत म्हणजे शरीरात असलेली मनादी सहा इंद्रिय म्हणजे मन आणि पंचज्ञानेंद्रिय यांना ओढून घेतो. <coughs> जेव्हा ईश्वर देहाचा स्वामी म्हणजे जीव शरीर धारण करतो <coughs> किंवा शरीरातून निघून जातो, तेव्हा पुष्पादिकांपासून वारा जसा सुगंध घेऊन जातो तसा तो मन आणि इंद्रिय यांना बरोबर घेऊन जातो. कान, नेत्र, <coughs> त्वचा, जीभ आणि नाक ही पंचेंद्रिय आणि मन <coughs> यांचा आश्रय करून हा जीव विषयांचा उपभोग घेत असतो. शरीरातून जाणाऱ्या, शरीरात राहणाऱ्या किंवा गुणांनी युक्त होऊन उपभोग घेणाऱ्या या जीवाला मूर्ख लोक जाणत नाही, ज्ञानी मात्र जाणतात. प्रयत्न करणारे योगी आपल्या ठाई असलेल्या याला म्हणजे जीवात्म्याला पाहतात म्हणजे ओळखतात, परंतु <coughs> अजितेंद्रिय आणि बुद्धिहीन लोक प्रयत्न करूनसुद्धा याला ओळखत नाहीत. <coughs> सगळ्या जगाला प्रकाशविणारं जे तेज सूर्यात आहे, तसंच जे तेज चंद्रात आहे, अग्नीत आहे, ते तेज माझंच आहे असं समज. <coughs> पृथ्वीत प्रवेश करून आपल्या तेजानं मी सगळी भूतं धारण करतो. तसंच रसात्मक सोम म्हणजे चंद्र होऊन मी सगळ्या औषधींचं पोषण करतो. मी वैश्वानर होतो म्हणजे जठराग्नी होतो, प्राण्यांच्या देहाचा आश्रय करतो आणि प्राण आणि अपान <coughs> यांनी युक्त होऊन भक्ष्य, चोष्य, लेह्य आणि पेय असं चार प्रकारचं अन्न पचवतो. या सगळ्यांच्या हृदयात मी राहणारा आहे. स्मृती, ज्ञान, विस्मरण ही मजपासून होतात. सगळ्या वेदांनी जाणण्यासाठी योग्य मीच, वेदांताचा कर्ता आणि वेदाचा ज्ञातासुद्धा मीच आहे. <coughs> या लोकी क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष आहेत. क्षर म्हणजे सगळी भूतं आणि अक्षर म्हणजे सगळ्या भूतांच्या कुटाशी म्हणजे मुळाशी असलेलं अव्यक्त तत्व म्हणजे प्रकृती किंवा मायाशक्ती. या दोन्हीहून भिन्न असा उत्तम पुरुष म्हणजे परमात्मा. <coughs> तोच अविनाशी ईश्वर त्रैलोक्य व्यापून त्याचं धारण पोषण करतो. <coughs> मी नाशवंत भूतांहून श्रेष्ठ आहे, अविनाशी पुरुषांपेक्षाही उत्तम आहे आणि म्हणून लोकामध्ये आणि वेदामध्ये माझं वर्णन पुरुषोत्तम असं केलेलं आहे. हे भारता, जो मोहरहित होतो, मला पुरुषोत्तमाला आत्ता सांगितल्यासारखं जाणतो, तो सर्वज्ञ होतो, सगळ्या भावानं मला भजतो. <coughs> हे निष्पाप भारता, याप्रमाणे हे अत्यंत गुह्य आणि पवित्र शास्त्र मी तुला सांगितलं. हे जाणल्यामुळे मनुष्य बुद्धिमान होतो आणि कृतकृत्य होतो. हा 15वा अध्याय श्रीमद् भगवद्गीतेचा आपण अर्थ वाचला. या एका ग्रंथावर असंख्य भाष्य ग्रंथ आणि <coughs> अनेक भाषातून लिहिले गेले आहेत. मुळातच हा ग्रंथ संग्रहात ठेवावा, वाचावा आणि <coughs> विद्वान गुरुजींकडून समजून घ्यावा असा अमूल्य आहे. धन्यवाद.